नमस्कार सर्वांना, मी वास्तुतज्ञ ॲस्ट्रॉलॉजर Prachiti Shete तर सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत वास्तुदोष. वास्तुदोषाबद्दल अशी आपण बेसिक माहिती घेणार आहोत. वास्तुदोषाचा साईड इफेक्ट काय होतो, आपण कसं कमी करू शकतो वास्तुदोषाला. तर सगळ्यात महत्त्वाचं, आपण ज्या वास्तूमध्ये राहतो जर तिथे वास्तुदोष जर असेल तर नक्कीच तिचा इफेक्ट आपल्यावर पडतो. घरातल्या कर्त्या पुरुषावर, घरातल्या कर्त्या स्त्रीवर नक्कीच पडतो. वास्तुदोष आहे हे कसं ओळखायचं? जर घरामध्ये वारंवार आजारपण असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, घरामध्ये कर्ज वाढत आहे, यासारख्या गोष्टी जर होत असतील तर नक्कीच समजून जा तुमच्या घरामध्ये वास्तुदोष आहे. तसेच घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर वारंवार एकामेकांशी भांडणं वगैरे यासारख्या गोष्टी नक्कीच चालत राहतात. तर कर्ज वाढ, जर तुमचा जिना चुकीच्या दिशेला असेल किंवा तुमच्या घरातली ईशान्य दिशा ही चुकीची ठरलेली असेल, तिथे टॉयलेट बाथरूम असेल, तिथे जिना असेल, तिथे लिफ्ट असेल, अशा वेगवेगळ्या गोष्टी असतील तर अर्थात तुमच्यावर कर्जवाढ होते. ईशान्य दिशा जी आहे ही देवांची आहे, तिथे देव असणं गरजेचं आहे. जर तिथे देव नसेल आणि बाकीच्या साऱ्या गोष्टी वेगवेगळ्या असतील तर अर्थात तुम्हाला याचा साईड इफेक्ट बघायला भेटतो. जर आता ज्यांच्या घरामध्ये देवघर नाही आहे तर त्यांनी काय करावं, तर ती दिशा पूर्ण तुम्ही मोकळी ठेवू शकता, त्याला काही प्रॉब्लेम नाही. पूर्वेला जर टॉयलेट बाथरूम जर असेल किंवा टॉयलेटची टाकी असेल तर अर्थात कर्जवाढ बघण्यामध्ये येते, पोटासंबंधित आजार बघण्यामध्ये येतो. आग्नेय दिशा, आग्नेय दिशा ही किचनची आहे तर तिथे किचन असणं गरजेचं आहे. जर तिथे टॉयलेट बाथरूम असेल किंवा एखादी रूम असेल किंवा तिथे एखादी व्यक्ती राहत असेल तर अर्थात त्याला राग, चिडचिड यासारख्या गोष्टी नक्कीच बघण्यामध्ये येतात. पोटाचा आजार नक्कीच असतो, ॲसिडिटी असणं, पोटामध्ये गॅसेस होणं यासारख्या वेगवेगळ्या गोष्टी पोटासंबंधित आजार नक्कीच देतो. तर या गोष्टीची नक्कीच काळजी घ्या. आग्नेय दिशेला टॉयलेट बाथरूम नसावं, खरकटे भांडे, खरकटी घाण वगैरे असं कचरा वगैरे काहीही नसावं, या गोष्टीची नक्कीच काळजी घ्यायची आहे. तर उत्तर दिशा, उत्तर दिशेला जरी टॉयलेट बाथरूम असेल तर अर्थात धनहानी, पैसा न टिकणे, पैशासंबंधित समस्या निर्माण होते, नक्कीच बघण्यामध्ये येतात, प्रगती होत नाही, घरामध्ये वारंवार संकट निर्माण होतात. तर उत्तर दिशेची देखील आपल्याला तेवढीच काळजी घ्यायची आहे. वास्तुदोष हा आपल्या मेन गेटपासून बघितला जातो, आपलं घर कोणत्या दिशेला आहे. जर आपल्या घराचं जर गेट जे आहे हे उत्तरेला किंवा जर पूर्वेला असेल तर अत्यंत शुभ आहे, पण दक्षिणेला जर पश्चिमेला जर असेल तर अर्थात निगेटिव्ह इफेक्ट हा नक्कीच होतो, त्याचा नक्कीच निगेटिव्ह तुम्हाला अनुभव यायला सुरुवात होतात. घरामध्ये पैसा न टिकणे किंवा वारंवार संकट येणे, तर अशा बारीक सारीक गोष्टी घडू लागतात. तर आता आपण याच्यावर उपाय काय करू शकतो, तर सगळ्यात महत्त्वाचा मी तुम्हाला एक उपाय सांगते. सुलेमानी खिळे, हे खिळे जे आहेत हे ऑर्डर देऊन आपल्याला बनवावे लागतात. जर तुम्हाला कुठे भेटले तर तुम्ही तिथून घेऊ शकता किंवा आपल्याकडे ऑर्डर देऊन घेऊ शकता. चार दिशेला चार ठोकणे, तर यामुळे नक्कीच वास्तुदोष त्या वास्तूतला कमी होतो, याचा चांगला इफेक्ट आहे. दुसरं म्हणजे घरामध्ये शंखनाद करणे. घरामध्ये दररोज सकाळ संध्याकाळ जर शंखनाद केला तर लक्ष्मी टिकते, वास्तुदोष कमी होतो. घरामध्ये घंटीचा आवाज हा कंटिन्यू असणं गरजेचं आहे. घरामध्ये सकाळ संध्याकाळ घंटी ही नक्कीच वाजवा, यामुळे देखील वास्तुदोष कमी होतो. घरामध्ये वास्तुदोष निवारक यंत्र तुम्ही लावू शकता, ठेवू शकता, त्याचं पूजन करू शकतात. पण जर आपल्याला हा कायमचा घालवायचा असेल, आता समजा टॉयलेट बाथरूमचा दोष आहे तर तिथे आपण कंटिन्यू लाईटचे जे बल्ब्स आहेत ते लावू शकतो. रेड लाईटचा बल्ब जो आहे तो तुम्ही लावू शकतात किंवा एका वाटीमध्ये काचेच्या तुम्ही तिथे मीठ भरून ठेवू शकतात, यामुळे देखील टॉयलेटचा वास्तुदोष कमी होतो.
तर मी तुम्हाला असं म्हणणार नाही की हा पूर्ण संपेल, यातून तुम्हाला नक्कीच कमतरता जाणवते, या कमी होतो, त्याचा निगेटिव्ह इफेक्ट कमी होतो, पण वास्तुदोष आहे याचा इफेक्ट कधी ना कधी तुम्हाला भविष्यामध्ये बघायला भेटणार आहे. आता जर आपण आपल्याकडं ऑप्शनच नसेल तर आपण काय करू शकतो? तर मी तुम्हाला सगळ्यात पहिला आणि बेस्ट ऑप्शन सांगितलं आहे सुलेमानी खिळेचा. हा खूप छान इफेक्ट करतो, हे तुम्ही लावू शकता, त्याच्यासाठी काही असं बंधन नाही आहे. याची फक्त काळजी घ्यायची आहे की आपण जर पौर्णिमेला आणि अमावस्यावर त्याच्यावर आपल्याला गुलाब पाणी टाकायचं असतं, ते वापस चार्ज होऊन जातं. तर इतकीच फक्त आपल्याला गोष्ट करायची असते. तर एकदा नक्की चेकअप करून घ्या की तुमच्या घरामध्ये वास्तुदोष आहे का, कोणती वास्तू खराब झालेली आहे, कशा प्रकारे खराब झालेली आहे, नक्की एकदा तुम्ही चेक करून घेऊ शकता. जर व्हिडिओ आवडला तर नक्की आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.